नमस्कार मित्रबंधूंनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी दीपक काशीद आणि तुम्ही पाहताय Deepak Kashid blog. Nalasopara शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर नायजेरियन देशाचे नागरिक बेकायदेशीररित्या वास्तव्य करत आहेत. नालासोपारा शहर हे अंमली पदार्थांचे केंद्र बनू लागले आहे. तुळींज पोलिसांनी बुधवारी रात्री एका नायजेरियन इसमाकडून तब्बल दोन कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. मागील महिन्यात देखील तुळींज पोलिसांनी नायजेरियन महिलेकडून दोन कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले होते. हे नागरिक अंमली पदार्थांच्या व्यवहारात सक्रिय असल्याचे बोलले जात आहे. सातत्याने कारवाई करूनही त्यांच्यावर अंकुश घालण्यात पोलिसांना अपयश येत आहे. बुधवारी रात्री तुळींज पोलिसांनी प्रगतीनगर येथे राहणाऱ्या ॲनिबुनवा एल्विस वय चव्वेचाळीस या नायजेरियन व्यक्तीला हटकले. मात्र तो बॅग टाकून पसार झाला. त्याच्या बॅगेमध्ये अकराशे ग्रॅम मॅफेड्रॉन हे अंमली पदार्थ आढळले. त्याची किंमत दोन कोटी वीस लाख एकाहत्तर हजार एवढी आहे. त्याच्या विरोधात तुळींज पोलीस ठाण्यामध्ये गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोवैज्ञानिक परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क तसेच एकवीस क सह विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम चौदा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नालासोपारा पूर्वेच्या प्रगतीनगर येथील एस पी अपार्टमेंट येथे पोलिसांनी छापा टाकला. त्यावेळी तेथील महिलेकडे सुमारे दोन कोटी रुपये किमतीचे मॅफेड्रॉन हे अंमली पदार्थ आढळून आले. एडिका जोसेफ वय तीस असे या महिलेचे नाव असून ती मूळची नायजेरियन देशाची नागरिक आहे. तिच्या व्हिसाची मुदत संपली होती आणि ती भारतामध्ये बेकायदेशीररित्या राहत होती. नालासोपारा पूर्वेच्या प्रगतीनगरच्या जगन्नाथ अपार्टमेंट या इमारतीमध्ये तुळींज पोलिसांनी छापा टाकून इजे आना वय चव्वेचाळीस या नायजेरियन नागरिकाला अटक केली. त्याच्याकडे तब्बल सत्तावन्न लाखांचे कोकेन आणि मेफेड्रॉन हे अंमली पदार्थ आढळून आले. अंमली पदार्थ विरोधी शाखेने सौद सिराज सय्यद वय सदोतीस, सबरीमा नुजुंबी वय चौतीस यांना सापळा लावून अटक केली होती. सौदकडे पाचशे चार पॉईंट एक तर सबरीनाकडे पाचशे पाच पॉईंट चार ग्रॅम मॅफेड्रॉन हे अंमली पदार्थ सापडले. त्याची किंमत सुमारे दोन कोटीहून अधिक आहे. सबरीना नुजुंबी ही महिला मूळची टांझानिया देशाची नागरिक असून बेकायदेशीररित्या नालासोपाराच्या प्रगतीनगरमध्ये ती वास्तव्य करत होती.